तिरंगा रॅली, हर घर तिरंगा. भारत सरकारने दोन हजार बावीसमध्ये आझादी का अमृत महोत्सवाच्या अंतर्गत हर घर तिरंगा मोहीम सुरू केली होती. या मोहिमेचा उद्देश नागरिकांना त्यांच्या घरी राष्ट्रध्वज फडकवणे आणि तिरंग्याशी वैयक्तिक आणि भावनिक संबंध निर्माण करण्यास प्रोत्साहित करणे हा आहे. सदर मोहीम राष्ट्रीय ओळख, देशभक्ती आणि अभिमानाची एक यशस्वी जनभागीदारी चळवळ बनली आहे. भारत सरकारने चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय अंमलबजावणी समिती एन आय सीने मंजूर केल्यानुसार दिनांक दोन ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत देशभरात हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस ही मोहीम तीन टप्प्यात साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यास हर घर तिरंगा हे अभियान तीन टप्प्यात राबवण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तिरंगा बाईक रॅली मुख्य अधिकारी सतीश गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तहसीलदार बाळा.